ABN मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN मराठी न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार. आज ज्येष्ठ पौर्णिमानिमित्त वडाच्या झाडाला काय सौभाग्याचं अ, वरदान मागतात. त्या वडाची पूजा असते. त्याला दूध वगैरे पंचामृत घालून त्या ठिकाणी धूप दीप दाखवून वडाची त्या ठिकाणी त्यांनी पूजा करून ओटी भरली जाते. बायकांचं सौभाग्य हे व्रत आहे. त्या ठिकाणी अ, ब्रह्मा सावित्री काय हे व्रत आहे. या ठिकाणी काय झालं आहे की म पतीला दीर्घायुष्य मिळावं आणि सौभाग्य टिकून राहावं, हे अनेक काळापासून ही परंपरा चालू आलेली आहे. काय या ठिकाणी दर ज्येष्ठी पौर्णिमेला हे सौभाग्यवती स्त्रिया ज्या आहेत, वायनदान म्हणजे सुवासिनीचं सर्व दान आहे. मग त्या ठिकाणी काही आंब्याची ओटी भरतात, खारी, खोबरं, बदाम, हळकुंड, सुपारी, काय ब्लाऊज पीस, त्या ठिकाणी बांगड्या आहेत, काही जण सोन्याचं मंगळसूत्र, जोडवे, हे सगळे वस्तू त्या ठिकाणी त्या अ, झाडापाशी अड अर्पण केलं जातं, वटवृक्षापाशी. काही वेळेस काय करून ते पूजा करून ब्राह्मणाला हे दान दिलं जातं.